नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यातील डिगोळ ह्या गावामध्ये.
बर, रुमाल काढा.
गेल्या कित्येक वर्षापासून जी की हिंदू धर्मांची परंपरा आहे त्या परंपरेनुसार आज ह्या ठिकाणी जे मोठं डिगोळ ह्या गावातलं एक गणेश मित्रमंडळ आहे, तर जाणून घेऊ की आपण आज ह्या ह्या ठिकाणी जे भाविक भक्तांची काय आतुरता आहे. तर पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या.
मी चंद्रकांत दत्ता शिंगाडे, राहणार डिगोळ, तालुका सोनपेठ.
बरं चंद्रकांत भाऊ, ही जवळपास तुमची जे ह्या ठिकाणी जे गणेश मित्रमंडळ तुम्ही ह्या ह्या ठिकाणी स्थापना केलं, जवळपास किती वर्ष झाला असेल, काय सांगाल?
एक साधारणतः आज एक पाचवं वर्ष हे. लोकमान्य टिळक यांनी ज्या वेळेला अठराशे त्र्याण्णव मध्ये पहिल्या गणेश मंडळाची स्थापना केली की बुवा कुठंतरी समविचाराचे लोक एकत्र आले पाहिजेत, त्यांनी कुठंतरी एका छत्राखाली आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या काळात असणाऱ्या ज्या रूढी परंपरा होत्या, जी इंग्रजी राजवट होती, त्यांच्या विरोधात बंड कसा ठोकायचा याच्यासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून समविचारी लोकांचं एकत्रीकरण करणं हा लोकमान्य टिळकांचा विचार डोक्यात घेऊन आज एक पाच वर्ष झालं आमची सर्व जीवाभावाचे सहकारी आणि संपूर्णपणे व्यवसाय क्षेत्रातली मंडळी, आमचे अशोक पुरी असतील, सोनाजी लोंढे असतील, योगेश जाधव असतील, अतिशय तळमळीनं आमचा पप्पू दादा असेल, विकास कांदे असतील, बंडू बॉस असतील, सर्व आमचे जीवाभावाचे सहकारी शिवाजी ढगे असेल, यांनी कसली बी काटकसर न करता प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला मंडळासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. आणि आज पाचव्या वर्षामध्ये तशी मंडळाची स्थापना खूप पूर्वीची आहे, पण ज्या वेळेला आमचं हे नामनिर्देशन ज्या वेळेला चेंज झालं, आम्ही अगोदर विघ्नहर्ता गणेश मंडळ बसवायचो, आम्ही ज्या वेळेला सातवीत होतो त्यावेळेला तो बसवायचो, नंतर पुढे चालून आम्ही डिगोळचा राजा या गणेश मंडळाची स्थापना या सर्व जीवाभावाच्या सहकार्याच्या वतीने केलेली आहे.
बरं चंदूभाऊ, तुम्ही म्हणलं तुम्ही आता बोललात की लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा गणेश उत्सव हे साजरे केले. गणेश उत्सव साजरे करीत करीतच प्रथम जे या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पण त्यांनी जयंती पहिली साजरी केली. आणि आता जे आपण आहे ना सर्व अठरा पगड जातीतील लोक एकत्र येऊन हिंदू धर्माचं एक अस्तित्व निर्माण करून आज आपण आहे ना हिंदू दैवताला मानत आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शंभर टक्के राजे शिवराय तर सर्वांचे दैवतच आहे. आणि या मंडळाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य तुम्हाला या निमित्तानं सांगतो की आमच्या मंडळामध्ये एका स्पेसिफिक गल्लीतले लोक नसून किंवा एका स्पेसिफिक जातीतले किंवा एका धर्मातले लोक नसून आमच्यासोबत रियाज शेख नावाचा मुस्लिम बांधव पण आहे, आमच्यासोबत अशोक पुरी, आमच्यासोबत जवळपास अठरा पगड जातीतील अठरा आलुतेदार आणि बारा बलुतेदार या सर्व जातीतला सर्व घटक आज आमच्या सोबत आहे. याचं कारण असं की ही सामाजिक बांधिलकी आम्हाला पुढे चालवायची आहे.
बरं, तुम्ही एक गावातले एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, तुम्ही एक गावातले चेअरमन आहेत, त्या नात्यानं आज तुमच्या हस्ते म्हणजे मोठ्या थाटामाटामध्ये जे की गणेशाची आरती आज संपन्न झाली, तर गावकऱ्यांना तुम्ही काय मेसेज देता?
अं, गावकऱ्यांना हे मेसेज देणार आहे की आपला डिगोळचा राजाचे गणपती आहे, इथं एक निबंध स्पर्धा, पुन्हा रांगोळी स्पर्धा, लेकरांसाठी विविध उपक्रम आम्ही राबवले जाते. आणि ह्या गण गणेश मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे अन्नदान, हे ते या गोष्टी चालू असतात.
बरं चेअरमन साहेब, तुमची जी गावातली गणेशाची जी मिरवणूक आहे ती कशा प्रकारे होणार आहे, काय सांगाल?
अं, काय नाही, एक मिरवणूक म्हणजे साधारण डीजे वगैरे काही नसणार आहे, एकदम साधी मिरवणूक आपलं टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये होणार आहे.
बरं बरं तुम्ही एक गावातली, तुम्ही पण एक व्यक्तिमत्व आहे, तर गावातील कशा प्रकारे तुम्ही नियोजन लावलं आहे की जे की गणेशाची मिरवणूक एकदम थाटामाटामध्ये साजरी होईल, काय सांगाल?
अं, एवढंच सांगतो की मी की आपण क- कमीत कमी गावात अं, पाच ते सहा गणपती, तर माझं असं म्हणणं आहे, आता ह्या वर्षी जे झालं तर झालं, तर आपण कमीत कमी कुठं भागवत कथा किंवा कुठं कीर्तन असे कार्यक्रम ठेवायला पाहिजेत. सहा गणपती असून बी एका बी ठिकाणी कीर्तन किंवा भागवत कथा नाही, तर हे आपण धार्मिक कार्यक्रम आपण ठेवायला पाहिजेत, एवढंच म्हणणं आहे माझं. आणि आता जी मिरवणूक आहे ही मिरवणूक कुठं बी कुठल्या समाजाला गालबोट येणं लागता सर्वांनी मिरवणूक आनंदाने साजरी करायला पाहिजे. आणि आपण जे बी गुलाल वापरतात ते गुलाल कमीत कमी वापरायला पाहिजे, डोळ्यात ह्याच्यात जाऊ नये म्हणून त्याची पण आपण सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे.
बरं भाऊ, एक सोनपेठ तालुक्यामध्ये काल जे पोलीस प्रशासनाची शांतता बैठक झाली, त्या शांतते बैठकीमध्ये काही सूचना करण्यात आल्या की जे की खेड्यापाड्यातील काही लोक लोकांकडे म्हणजे त्या ठिकाणी जे पोलीस प्रशासन पोहोचू शकत नाही, पण वेळाअभावी नाही न पोहोचता त्यांनी काही गणेश मंडळांना असे पत्र दिलेत की त्या ठिकाणी डीजेचा वापर केला नाही पाहिजे किंवा काही ठिकाणी म्हणजे दारू वगैरे प्राशन करून त्या ठिकाणी मंडळामध्ये जाऊन मंडळांचं काही गैरवर्तन न करता अशा प्रकारे त्यांनी सूचना दिल्या. तर तुमच्या गावकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे ना, त्यांचं त्यांचं काम त्यांना करणं भागच आहे पोलीस बंधूला. आणि सर्वांनी ते टाळायला पाहिजे दारू पिणं. दारू पिऊन समजा आपल्या घरापासून आपण सुरुवात करायला पाहिजे. आपल्या कमिटीचा कोणी माणूस असेल, ट्रॅक्टर चालवित असेल किंवा कोणी कार्यकर्ता असेल तर त्याला आपण समजून सांगायला पाहिजे वा पिऊ नका. आणि एखादं प्यायलेलं बी असलं तरी त्याला मिरवणुकीमधून बाजूला काढायला पाहिजे आणि त्याला व्यवस्थित समजून सांगायला पाहिजे. आता आपल्या घरातला समजा सदस्य असला तर आपण म्हणून त्याला बा आमच्या घरातला माणूस आहे असं तसं, त्याला प्यायलेलं असलं त्याच्या नादी आपण तर बिगर प्यायलेलं असतं तर त्याला साईडला काढून त्याला आपण व्यवस्थित समजून सांगायला पाहिजे एखादा पिऊन द्यायला तरी.
बरं चंदूभाऊ, आता सर्वत्र पाहिलं तर गावातील तरुण मंडळी तुमच्या सोबत असेल, ज्यावेळेस मिरवणूक निघल त्यावेळेस मिरवणुकीचं कशा प्रकारे नियोजन केलं असेल, जे की काही दारू वगैरे प्राशन करतात त्या व्यक्तींना तुम्ही काय काय सांगाल?
आता त्याच्या संदर्भात एकच तुम्हाला माहिती देतो की हे जे मंडळ आहे, हे मंडळ जे स्थापन झालेले हे पूर्ण निर्व्यसनी लोकांचं आणि व्यवसायातल्या लोकांचे. उद्या जर त्यांचा गैर परफॉर्मन्स लोकांनी पाहिला तर उद्या त्यांच्या बिझनेसवर, उद्या त्यांच्या स्वतःच्या सामाजिक प्रतिष्ठेवर, सगळ्यावर गदा येणार आहे. त्याच्यासाठी कुणी अशा प्रकारे करणारच नाही आणि जर केलंच कुणी तर त्याला एक सुईसुईनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. शक्यतो दारूबंदीसाठी प्रयत्न चालू आहेत, पण गाव मोठं असल्यामुळं आहेत थोड्या बाकीच्या गोष्टी, ते बाकीचं आपण पुढच्या वेळेला बोलू.
बरं, गावातील आता पाहिलं तर सर्व मित्र मित्रमंडळी त्या दिवशी एकत्र येणार, मोठ्या थाटामाट माटामध्ये गणेशाची मिरवणूक काढण्यासाठी सर्वांची एक आतुरता असते. तर खरंच जे गुलाल वगैरे एकमेकांच्या अंगावर टाकणं किंवा एकमेकाची मस्करी करणं, त्यामध्ये काही गैरवर्तन होणं किंवा एकमेकाला ते सहन न होणं किंवा भांडणं होणं असा प्रकार जर झाला तर काय सांगाल?
त्याच्या संदर्भात प्रत्येक मंडळातला एक प्रतिष्ठित नागरिक आमच्या सोबत असतो.
दिलं सर संत्या तो काय कर माहिती का?
जय भवानी गणेश मंडळ असेल, जय श्रीराम गणेश मंडळ असेल, श्री ओम गणेश मंडळ असेल, त्यासोबत नवयुवक गणेश मंडळ असेल, नवीन झालेलं शिवभक्त गणेश मंडळ असेल, या सर्व मंडळाचे एक जिम्मेदार माणसं हे प्रत्येक वर्षी आमच्या मिरवणुकीत असतात. आणि ते याच्यासाठी असतात की बुवा तुमच्या माणसांकडून जर यदा कदाचित काही गैरवर्तन होत असेल तर त्यांना तुम्ही तात्काळ तिथंच आवर घाला, जेणेकरून हे गाव आहे, गाव आपल्याला गावासारखं ठेवायचंय. ही मिरवणूक जरी काही मंडळाची स्पेसिफिक असली तरी शेवटी गाव म्हणून आपल्याला काहीतरी करणे, त्याच्यासाठी प्रत्येक प्रतिष्ठित माणसाला आमच्या सोबत मिरवणुकीमध्ये त्याला फेटा असतो, त्याचा मान सन्मान यथोचित सत्कार आमच्या आमच्या वतीने केला जातो. एक महत्वाचं म्हणजे आमचा बंधू इथं राज संभाजीराजे गणेश मंडळ एक माझ्या लक्षातून राहिला, त्याच्यातला बी एक जीवाभावाचा सहकारी आमच्या सोबत असतो. याचं कारण असं आहे की सर्व मंडळाचे सहकारी सोबत असल्याच्या नंतर, आणि अजून एक महत्वाचा विषय म्हणजे गेली पाच वर्ष झालं आम्ही मिरवणुकीमध्ये कसल्या प्रकारचं वायू प्रदूषण करत नाही, कारण आम्ही गुलाल कधी वापरतच नाही. कारण गुलाल जर आमच्या सहकार्याच्या डोळ्यात गेला तर त्याला इजा होऊ शकते, तो घातक ठरू शकतो. त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के गुलालावर निर्बंध घातलेलेच आहेत. आणि राहिला विषय जर बाकीच्या मंडळाचे जर काही सदस्य हे करत असतील तर त्यांच्यासोबत त्यांच्या मंडळातील काही प्रतिष्ठित माणसं आमच्या राजरोज सोबत आहेत, त्याचा विषय येत नाही. आणि एक दादाने एक मागाशी मुद्दा सांगितलं त्याचं एक स्पष्टीकरण देतो की भागवत कथा किंवा ह्या सगळ्या गोष्टीचं जे आयोजन होतं त्याचं नियोजन आम्ही पण लावलेलं होतं, पण ह्या तीन दिवसामध्ये महिलांचा एक सगळ्यात जिव्हाळ्याचा सण म्हणजे लक्ष्मी आलेले आहेत. त्या लक्ष्मीच्या काळामध्ये माता मावल्या त्या कार्यक्रमाला येऊ शकत नाहीत. आणि मेन म्हणजे आता थोडं पावसानं उघड दिलेली असल्यामुळे सगळ्या लोकांचा ओढ कल सध्या शेताकडे, त्याच्यामुळं ते कार्यक्रम काही राहून गेले, त्याची कसर कुठेतरी भरून काढू येणाऱ्या काळामध्ये.
पाहिलं तुम्ही, गाव असावं तर एक सोनपेठ तालुक्यातील दिघोळ हे गाव सर्वत्र अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाजातील शेतकरी वर्ग असेल किंवा व्यापारी वर्ग असेल किंवा शैक्षणिक वर्गातील सर्व बांधव ह्या ठिकाणी जे गणेश उत्सवानिमित्त एकत्र जमतात आणि गणेश उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करतात. दारू न प्राशन करता किंवा कसलंही गणेशाला गाळबोट न लागता अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे एक गणेशाची मूर्ती गावामध्ये सर्वत्र मिळून त्याचं विसर्जन करतात. अशा प्रकारे गावकऱ्यांनी प्रतिक्रिया दिली. मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज.